शाहाजी राजांनी निजामशाहीसाठी मोठे पराक्रम गाजवले होते, अनेक लढाया जिंकल्या आणि यामुळे साहजिकच होतं की त्यांचा दरारा वाढला. पण गंमत अशी की यामुळे निजामशाहीतला जो वझीर होता मलिक अंबर, तो अस्वस्थ झाला. म्हणजे त्याला शहाजीराजांची ही वाढती ताकद, हे वर्चस्व कुठेतरी अम, डोईजड वाटू लागलं. म्हणजे बघा, सत्तेच्या वर्तुळात कर्तृत्वाला नेहमीच दाद मिळते असं नाही, कधीकधी तेच असूयेचं कारण बनतं. मलिक अंबरच्या या नाराजीमुळे काय झालं की शहाजीराजांसाठी निजामशाहीतलं वातावरण हळूहळू प्रतिकूल बनत गेलं. पण आव्हानं फक्त दरबारात नव्हती, नाही, घरात पण विरोध होता. त्यांची चुलत भावंड खेळूजी आणि परसोजी हे त्यांच्यावर जळू लागले होते. म्हणजे वैयक्तिक हेवेदावे, मत्सर यामुळे शहाजीराजांना वारंवार अपमानाला सामोरं जावं लागत होतं. विचार करा, ज्या निजामशाहीसाठी इतकी मिचखा ठेवली तिथे सन्मान नाही, उलट अपमान होतोय. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी एक मोठा कठोर निर्णय घेतला. त्यांनी निजामशाही सोडली. हा निर्णय फक्त स्वाभिमानापोटी नव्हता, तर तर ती एक राजकीय गरज पण होती असं म्हणायला हरकत नाही. एक धोरणी पाऊल होते ते.